लोकसभेसाठी सात मे रोजी मतदान होणार आहे. मतदानाचा हक्क सर्वांना बजावता यावा यासाठी उद्योग, ऊर्जा आणि कामगार विभागात येणाऱ्या सर्व आस्थापना, कारखाने, दुकानातील कामगारांना सात मे रोजी भरपगारी सुट्टी देण्याचा निर्णय निवडणूक आयोगानं घेतलाय. या सूचनेचं पालन करावं असं आवाहन इचलकरंजीच्या प्रांताधिकारी मोसमी चौगुले यांनी केलंय. लोकसभा निवडणुकीची सर्वत्र धामधूम सुरू आहे. मतदानाची टक्केवारी वाढावी यासाठी प्रशासनही विविध उपक्रम राबवत आहे. त्याचाच भाग म्हणून निवडणूक आयोगानं सात मे रोजी कामगारांना मतदानाचा अधिकार बजावता यावा यासाठी भरपगारी सुट्टी जाहीर केली आहे. त्याची अंमलबजावणी करण्याबाबत सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी कार्यालयात बैठक झाली. M I D C, powerloom, processing, sizing, petrol pump, medical, बांधकाम क्षेत्र, हॉटेल तसंच उद्योग, ऊर्जा आणि कामगार विभागात येणाऱ्या सर्व आस्थापना, कारखाने, दुकानदारांना व्यवसाय बंद ठेवण्याचं आवाहन सहाय्यक कामगार आयुक्त जानकी भोईटे यांनी केलंय. मतदानादिवशी मालकांनी सुट्टी दिली नसल्याची तक्रार आल्यास संबंधित आस्थापनांवर कारवाईचा आदेशही दिल्याचं भोईटे यांनी सांगितलं. तर साप्ताहिक सुट्टी रद्द करून मतदानासाठीची सुट्टी देऊ नये असं आवाहन सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी मोसमी चौगुले यांनी केलं. यावेळी नायब तहसीलदार संजय काटकर, कामगार अधिकारी राहुल तोडकर यांच्यासह अधिकारी उपस्थित होते.